आपण लहानपणापासून अभिमन्यूची गोष्ट ऐकलेली आहे की आईच्या पोटात असताना त्याच्यावर संस्कृ संस्कार झाले आणि एक युद्धकला तो शिकला आणि त्यामुळे तो युद्ध भेदू शकला. तर आपण आपल्या पोटातल्या बाळावर गर्भसंस्कार करू शकतो का? ह्याला काही शास्त्रीय युक्तिवाद आहे का? म्हणजे तर आम्ही एक टेस्ट करतो, एस्पेशली बाळ बत्तीस आठवड्याच्या पुढे गेल्यानंतर, and it is called an acoustic stress test. आता त्याचं प्रमाण कमी आलं, पण पूर्वी आम्ही करायचो. म्हणजे समजा एखादी लेडी आमच्याकडे आली आणि ती म्हणाली की माझं बाळ जरा कमी हलते किंवा नीट हलत नाही, तेव्हा आम्ही त्याला एक अकॉस्टिक स्टिम्युलेशन द्यायचो, म्हणजे ट्वीट ट्वीट ऐकवायचं, असं ट्र म्हणून ट्वीट ऐकवायचो का तर म्युझिक ऐकायचो आणि त्याची बाळाची हालचाल वाढायची. That means the baby is sensitive to the external stimuli. का त्या बत्तीस आठवड्यानंतर बाळाच्या ब्रेनमध्ये, ब्रेनस्टेममध्ये जिथं श्वसनाचं केंद्र असतं, हृदयाचं केंद्र तिथं असतं, तिथे रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टम असते आणि तिथे तुमचे नजर किंवा तुमचे ऐकण्याचे हे सगळे संज्ञा तिथे येतात, मग इंटिग्रेट होऊन त्या बाळाला कल्पना येते. तर तुम्ही हे जेव्हा ट्विटर किंवा म्युझिक किंवा हे ऐकता, हे डेफिनेटली बाळाला कळतं आणि तसं बाळ रिस्पॉन्स देतं. तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा प्रेग्नन्सीमध्ये अनुभवलं असेल की you know तुम्ही म्युझिक ऐकलं की मुवमेंट वाढते, एखादं गोड खाल्लं की मुवमेंट वाढते, हे त्याचंच लक्षण आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बाळावर गर्भसंस्कार करू शकता, पण गर्भसंस्कार कुठल्या प्रकारचे करावेत, मला वाटतं हे हा एक आनंदाची गोष्ट आहे. ही चर्चा तुम्ही तुमचे हजबंड करावी. कोण म्हणेल मी खूप कॉमिक्स वाचेन, कोण म्हणेल मी शिवाजी महाराजांचं चरित्र वाचेन, मी काही देवधर्म करेन. You know तू बेसिकली मी म्हणेन की तुम्हाला जे स्वतःला आनंद देतं ते नक्कीच बाळाला पण आनंद देतं. त्यामुळे तुम्हाला जर एखादं पुस्तक वाचायला, एखादं स्टँडअप कॉमेडी बघायला, एखादं प्रवचन ऐकायला, एखादं भक्तिगीत गायला किंवा म्हणायला किंवा ऐकायला आवडत असेल तर जरूर ते करा. ते डेफिनेटली गर्भसंस्कार बाळावर होतील. तुम्ही बाळाशी बोलण्याचा प्रयत्न करा, तुमच्या ॲम्बिशन, तुमच्या मनातल्या गोष्टी आणि त्याच्याकडून येणारे छोटे छोटे रिस्पॉन्सेस तुम्हाला खूप अचूकपणे कळायला लागतील. आणि डेफिनेटली ह्याच्यात शास्त्रीय अर्थ आहे, नक्की गर्भसंस्कार होऊ शकतात. I am sure की it makes a difference. पण त्याच्यात मन ओतून आणि शरीर तन मनाने ती गोष्ट करा, नक्की त्याचा फायदा होईल. Thank you.